काय काय होतं? मोबाईल, पैसे, चाकू.
कुठं
हा,
कुठं लपवलं?
थांबायच्या बाजूला.
ठीक.
काय काय होतं? पैसे, मोबाईल, चाकू.
ठीक, चल.
लाईट लावून सर, पुढे घ्या ना तुम्ही गाडी. नाही, गाडी घ्या पुढं.
याला सोडलं, गाडी इथं लावेल होती.
हां हां
मी गाडी अशी काढून ह्याच्याकडून तो चाकू घेऊन
तिथं मी काढून दिली ते काल.
हां, काय काय?
काय काय टाकलं?
पैसे, मोबाईल, चाकू.
पैसे, मोबाईल आणि चाक आणि पैसे.
हा, दोन मोबाईल, एक चाकू आणि पैसे.
ठीक, चल. चल. कुठं गेला पुढं? त्या घरात. चल. हां हां
ह्या बाबापाशी इथं हातरून टाकलं माझं, गादी टाकली, अंगावचं घेतलं आणि चॉपर गादी गादी ठेवलं आणि झोपून घेतलं.
हां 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 बर. हं?
हा, सकाळी इथं येऊन धरलं याला परत.
हां,
जागेवर झोपेला होता तसा.
ह्याला पहिल्यांदा.
हा.
ठीक.
म्हणजे गाडी तिथं लावली, जो रात्री चॉपर म्हणजे ह्याच्याकडे होता ना, तो मी त्याच्याकडून रात्री रात्री घेऊन आलतो. मग चॉपर मी माझ्या गादीच्या खाली ठेवला आणि मी हातरून माझं टाकलं आणि मी झोपून घेतलं.
चाल पटकन, चाल पटकन, नाही मोबाईल, चाल पटकन, चाल पटकन.